ज्या भागामध्ये MD वगैरे तस्करी केल्या जाते, बाळगल्या जाते किंवा विक्री केल्या जाते, अशा भागांना आम्ही टार्गेट करून त्या भागात सातत्याने पेट्रोलिंग करत असतो. काल अशाच प्रकारे हसनबाग परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना हसनबाग मेन रोडच्या कडेला एक व्यक्ती संशयास्पदपणे त्याच्या बर्कमन या मोपेड वाहनाजवळ उभा दिसला. त्याचा आम्हाला संशय आला की त्याच्याकडे MD drugs powder असण्याची किंवा कोणता तरी अंमली पदार्थ असण्याची शक्यता वाटली. त्यामुळे आम्ही त्याची रीतसर सर्च घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये 32 ग्रॅम MD mephedrone powder मिळून आलेले आहे. आरोपीचे नाव नझीर शेख नझीर शेख वझीर असून त्याला जो हे MD drugs आणून दिलेले आहे त्याचे नाव आहे असू उर्फ बॅलिस उर्फ शेख नसीम. हा मूळचा हसनबागचा आहे, सध्या मुंबईला गेलेला असून तो मुंबई या ठिकाणाहून या आरोपीस हा MD drugs आणून देत असल्याचे तपासामध्ये दिसून आलेले आहे. आरोपीकडून 32 ग्रॅम मेफेड्रॉन पावडर तसेच एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, एक त्याच्या ताब्यात असलेली या व्यवसायासाठी वापरत असलेली बर्कमॅन वाहन मोपेड गाडी आहे. असा एकूण जवळजवळ 2,73,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त यांची एक विशेष अभियान चालू आहे, ज्यामध्ये नशामुक्त नागपूर घडवूया हे अभियान सुरू आहे. त्या अभियानामार्फत आम्ही वेळोवेळी अधिकाधिक अशा अवैध धंद्यात गुंतलेल्या लोकांना प्रयत्न करीत आहोत.